नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सर, लावणी संदर्भात मी हे सांगेल की लावणी खरंच खूप महाराष्ट्राची आन बान शान आहे, पण आज तिचा बाजार मांडला गेला आहे. आज लावणीच्या नावाखाली सगळे उघडे नागडे डान्स सुरू झाले. काठापदराच्या साड्या सोडून सगळ्या ट्रान्सपरंट साड्या नेसायला लागले. बेंबीच्या खाली साड्या, पाठीमागून ब्लाऊज, फक्त नावाला असं एवढा बंद राहतो पाठीमागून. आणि पोरी लावणी करण्यापेक्षा, त्याची अदाकारी करण्यापेक्षा, लावणी काय आहे, त्या लावणीची बोल काय आहे ते सांगण्यापेक्षा ऑडियन्सला फक्त धिंगाणा डान्स करून दाखवतात. त्यांच्या पायात घुंगरं नाही, त्या लाईव्ह शो करत नाही, फक्त डीजे लावायचं, त्याच्यावर नाचायचं. लोकांना असं वाटतं हीच लावणी आहे आणि आजकाल लोक त्याला जास्त वाव देत आहेत.
तुमचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की लावणीला ही वाव राहिली नाही.
लावणीला वाव आहे, आजही दर्दी लोक आहेत, पण झालं असं की आत्ताच्या ज्या नवीन मुली आल्या, केस मोकळे सोडणं, फक्त एक काहीतरी ती लावलं तर लावतात बक्कल पाठीमागे, पायात घुंगरं नाही, बेंबीच्या खाली साडी, हातात बांगड्या नाही, गळ्यात काही नाही, बस नुसतं धिंगाणा करणं ही लावणीचा प्रकार आहे तो. अशा वागण्यामुळं, अशा डान्समुळं आणि लोकांच्या अशा कलाकारांना बोलवण्यामुळं आमच्या कलाकार, जे जुने कलाकार आहेत त्यांच्या पोटावर पाय पडतोय. आम्हाला लोक शो कमी झालेत आमचे, एवढे कमी झाले की आम्ही करायचं काय? कारण की मी आज 20 वर्षापासून ह्या फील्डमध्ये आहे. आज नवीन मुली मार्केटला आल्या, त्या धिंगाणा करतात, हुल्लडबाजी करतात, लोकांना छान वाटतं, त्याच्यावरच लोकांचे कार्यक्रम चालले.
या संदर्भात आपण दुसरी काही माहिती सांगू शकता का?
हे बघा, मला असं वाटतं की आजही कलाकारांनी सगळ्यांनी मिळून जर लावणीला आजही तोच दिवस आणला. आता तसं बघायला गेलं तर आपले आकांक्षा कदम आहे, आता ते त्याही क्लास घेत आहेत, ऑनलाईन क्लास घेत आहेत, ऑफलाईन क्लास घेत आहेत. त्याच्यानंतर कांची शिंदे आहे आणि मेघा घाडगे आहे, यांनी क्लास सुरू केले. तर आता बदल नक्की होणार. असं नाही आहे की कुठेतरी बदल होणार नाही. काही वेळेसाठी नवीन लोक आले होते, पण लोकांना कुठेतरी कळेल आता की खरंच जुनी परंपरा आहे ती जुनीच आन बान शान आहे म्हणून.
या संदर्भात आपली काही शासनाकडून काही मदत?
शासन काही आम्हाला मदत करतच नाही. शासनाची मदत आली की काही लोक काय करतात, जे त्यांचे कलाकार नाही आहे पण आपल्याच घरामध्ये आपल्या लोकांचे फॉर्म भरून त्यांचे नाव शासनापुढे देतात, त्यांना मानधन सुरू करून देतात. काही ठिकाणी तर आम्हाला सर्टिफिकेट असून सुद्धा आम्हाला आमच्यापर्यंत ते प्रमाणपत्र येत नाही. सांगितलं जातं की सही झाली नाही, असं झालं नाही, मग आम्ही करायचं काय? हे बघा, विठाबाईंची व्यथा आज सगळ्यांना माहिती आहे. जे जुने कलाकार आहेत, आताचे जे आम्ही कलाकार आहोत, आम्हाला माहिती आहे की विठाबाईंनी कसे दिवस काढले. विठाबाईचे पूर्ण इतिहास आहे. त्यांनी बाळाला जन्म दिला, तो डान्स करता करता त्या पाठीमागं गेल्या, त्यांनी एका कन्येला जन्म दिला आणि तिथं त्यांनी ती नाळ कट करायला काही नव्हतं तर त्यांनी दगडाने ठेचली आणि ते पोट तसंच त्यांनी बांधलं, बाळाला तसंच सोडलं. लोक पडदे फाडत होते. त्यावेळेस विठाबाई विठाबाई लोक बोलत होते, म्हणून विठाबाई पुन्हा स्टेजवर गेल्या, लोकांना शांत केलं आणि लोकांना सांगितलं की बाबा हो, माझं पोट आता थोड्या वेळपूर्वी एवढं मोठं होतं, आता खाली झालं. मी एका कन्येला जन्म दिला, एका लावण्यवतीला जन्म दिला, मला थोडासा आराम करू द्या. पण त्यावेळेचे लोक होते ते मानायचे आणि त्यांनी म्हणे विठाबाई तुम्ही जा आता आराम करा. आताचे लोक असे आज ज्या विठाबाईंची मी व्यथा सांगितली तरी काही एक दोन लोक नमुने असे होते की त्यांना त्या दुःखाशी काही घेणं देणं नाही. त्यांचे घाणेरडे हातवारे चालू होते. खंत वाटली की लोकांना याचा अर्थ माहिती नाही आहे का, एका कलाकाराचं दुःख आजही त्यांना काही घेणं देणं नाही आहे. आणि आज तशाच भिका भीमा ज्या भीमा भाऊ आहेत त्यांची पण जी मिसेस होत्या त्या आता वारल्या आहे हिराबाई, त्यांनी सुद्धा 2 मुलांना स्टेजवर जन्म दिलेला आहे डान्स करता करता. ही खूप दुःखद घटना आहे. म्हणजे कलाकारांचं एवढं आयुष्य कठीण आहे की त्यांना सुख नाही कोणत्या गोष्टीचं, ते बसून राहू शकत नाही. आज त्यांना लेकरं असतील, घरामध्ये काही जर दुःखद घटना घडली तरी आम्हाला पोटासाठी नाचावं लागतं. लोक आमचा विचार करत नाही, फक्त आम्हाला नाचून घेण्याचा विचार करतात. त्याच्यानंतर आणखीन एक दुःखद गोष्ट ही आहे की लोक आमचं पेमेंट सुद्धा देत नाही. आम्हाला म्हणतात आम्ही फोनवर टाकतो, आम्ही नंतर देतो. इतके नालायक लोक आहेत. आत्ताच माझा अनुभव आलेला, मी पाचोडला शो केला, लोकांनी शो करून घेतला आणि त्या माणसाने मला तिथे 3 तास तटवलं. गाडीचे पैसे दिले नाही, माझे पैसे दिले नाही. मी एक डान्सर सोबत दिली होती, तिचे पैसे दिले नाही. त्या डान्सरला मी माझ्याकडनं पैसे दिले. एवढे घाणेरडे लोक कसे असू शकता? अरे तुम्ही बोलवतात बाईला, का तुमच्या बाईला इज्जत आहे, आम्हाला इज्जत नाहीये? आम्ही इज्जत काय चव्हाट्यावर ठेवली आहे का? इतके कसे लोक नालायक असू शकतात? त्यांच्या माय बहिणी नाचू द्या बरं, कसं तुम्हाला त्रास होतो. आज आम्ही आमच्या पोटासाठी करतो, म्हणजे आम्हाला तुम्ही आमचं त्याचं मानधन सुद्धा देत नाही. काय बोलावं अशा पब्लिकला तुम्ही सांगा. पण याची आम्ही लिहायचं कुठं, यांना सांगायचं कुठं?
आम्ही समजू शकतो. आपला परिचय?
मी प्रीती राजपूत. जन्म माझा संभाजीनगरलाच झाला, पूर्वीचा औरंगाबाद. मी लहानची मोठी संभाजीनगरलाच झाले. शिक्षण माझं 12वीपर्यंत झालं.
वर्ष किती आहे आपलं?
मला 20 वर्ष झाले या फील्डमध्ये.
धन्यवाद.